एकदा एखाद्या कारणास्तव दिलेले पैसे हे परत मिळणं हे आपल्या व्यवस्थेमध्ये अगदी अशक्य नसलं तरी अत्यंत कठीण आहे. म्हणून सर्वसाधारणतः सर्वसाधारण बोलीभाषेमध्ये पैसे देणारा मूर्ख असतो असा एक वाक्प्रचार सुद्धा रूढ झालेला आहे. बरं, हे फक्त खाजगी व्यक्तींपुरतंच लागू आहे का? तर तसं नाही. हे शासनाला आणि सरकारला सुद्धा तेवढ्याच किंबहुना थोड्या जास्त प्रमाणातच लागू आहे. म्हणजे एखादा पैसा किंवा एखादी रक्कम तुम्ही सरकार जमा केली तर त्याच्याकडनं ती नियमानुसार सुद्धा परत मिळवणं ही एक फार मोठी आणि दीर्घकालीन लढाई असते. आणि अशीच एक दीर्घकालीन लढाई अगदी मुंबई उच्च न्यायालयापर्यंत नुकतीच पोचली. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये आपल्या निकालाद्वारे सरकारला चांगला दणका दिला. त्याच निकालाची थोडक्यात आणि महत्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर दोन खाजगी व्यक्तींमध्ये एखाद्या मालमत्तेचा करार ठरला होता. त्या कराराप्रमाणे दोघांच्या अटी शर्ती निश्चित झाल्या, करार निश्चित करण्यात आला, करारावर मुद्रांक शुल्क भरण्यात आलं, करारावर सगळ्यांनी सह्या सुद्धा केल्या. पण पुढे काही कारणाने त्यांचा तो व्यवहार फिसकटला आणि त्याच्यामुळे त्या कराराची नोंदणी वगैरे काही झालीच नाही. मग आता ज्या कराराकरता आपण ही सगळी धावपळ केली होती तो करारच जर होत नाहीये तर त्याच्यावर भरलेलं मुद्रांक शुल्क तरी परत मिळावं म्हणून संबंधित व्यक्तींनी 13 एप्रिल 2011 ही तारीख अत्यंत महत्वाची आहे. 13 एप्रिल 2011 रोजी त्या मुद्रांक शुल्काच्या परताव्याकरता म्हणजे रिफंड करता अर्ज केला. हा रिफंड करता केलेला अर्ज डीड ऑफ कॅन्सलेशन म्हणजे तुमचा जो करार आहे त्याचा रद्दलेख नाही या कारणास्तव नाकारण्यात आला. वास्तविक याच्यावर पुन्हा अपील करण्यात आलं आणि त्या अपिलामध्ये हे स्पष्ट करण्यात आलं की एक तर या कराराची नोंदणीच झालेली नाहीये आणि तरीसुद्धा या कराराचा रद्दलेख जर आवश्यक असेलच तर विरोधी पक्ष रद्दलेखावर सह्या करायला तयार नसल्यामुळे आम्हाला तो करता येत नाहीये, तर त्याचा आग्रह धरू नका आणि आम्हाला मुद्रांक शुल्क आमचं परत द्या. पण त्यांचा अपील सुद्धा आपल्या महान व्यवस्थेने फेटाळलं. मग त्याच्यानंतर अंतिमतः हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात पोचलं. आता मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? At the outset, it is seen that both the proposed deed of transfer, though executed by the parties, were undated and unregistered. No consideration was paid. म्हणजे या करारांची कधीही नोंदणी झालेली नाही, त्याच्यावर सह्या जरी केलेल्या असल्या तरी त्या कराराला कोणतंही मूर्त स्वरूप आलं नाही आणि त्या कराराच्या अनुषंगाने कोणत्याही रकमेची सुद्धा देवघेव झालेली नाही.
With regard to the refund application, it is seen that petitioner produced all relevant documents, including the three affidavits of its directors. It is seen that one of these was an affidavit cum indemnity bond, which clearly recorded that a deed of cancellation could not be executed due to non-cooperation of the vendor. म्हणजे या सगळ्या अर्जाबरोबर सगळी त्यांनी आवश्यक कागदपत्र जोडली होती, सत्यप्रतिज्ञापत्र जोडली होती आणि एक हमीपत्र सुद्धा जोडलं होतं, ज्याच्यात त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की विरोधी पक्षकार रद्दलेख करायला तयार नसल्यामुळे आम्ही रद्दलेख देऊ शकत नाही. Hence, in my opinion, these documents sufficiently safeguarded the revenue and served the very same purpose as a formal deed of cancellation. म्हणजे या सगळ्या कागदपत्रांना डीड ऑफ कॅन्सलेशन म्हणजे रद्दलेख हे समजायला काही हरकत नव्हतं. Sole reason assigned by the authority is absence of cancellation deed. In the facts of this case, such insistence amounts to an hyper-technical view of the authority. The relevant provision of the Act is enacted to prevent unjust enrichment of the state when a transaction fails at inception. म्हणजे मुद्रांक शुल्कावा परतावा नाकारण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांनी जे कारण दिलेलं आहे त्या कारणाकडे बघून त्यांनी नको इतकी किंवा अति सक्रियता दाखवली आहे असंच आपल्याला म्हणायला लागतं. बरं, मुद्रांक शुल्कामध्ये संबंधित कायदेशीर तरतुदी ज्या आहेत त्याचा मूळ उद्देशच हा आहे की जर एखादा व्यवहार अगदी सुरुवातीपासूनच फसला तर त्याचं मुद्रांक शुल्क परत द्यावं आणि त्या रकमेचा गैरवापर किंवा गैरफायदा शासनाने घेऊ नये. When the state deals with a citizen, it should not ordinarily rely on technicalities. And if the state is satisfied that the case of the citizen is just one, and even though legal defenses may be open to it, the state must act as an honest person. आता ही अपेक्षा जरा हल्लीच्या काळात अवास्तवच आहे, पण मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं की तुम्ही तुमच्या नागरिकांबरोबर जे व्यवहार करता त्या व्यवहारांमध्ये अतिचिकित्सकपणा किंवा अति तांत्रिक बाबी आणू नका. जर एखाद्या पक्षकाराची किंवा एखाद्या नागरिकाची तक्रार रास्त आहे, खरी आहे असं जर तुमचं मत असेल तर या तांत्रिक बाबी थोड्याशा बाजूला ठेवून शासनाने त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे आणि त्याच्यात सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय घेतला पाहिजे.
The state must act as an honest person, म्हणजे प्रामाणिक व्यक्तीप्रमाणे शासनाने वर्तन केलं पाहिजे. आता ही सगळी निरीक्षणं नोंदवली आणि मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? Both orders are quashed and set aside. State cannot unjustly enrich itself at the cost of its citizen. म्हणजे या दोन प्रकरणांमधले जे खालचे आदेश होते ते आम्ही रद्द करतोय, कारण शासनाला लुबाडणूक करून किंवा अप्रामाणिकपणे नागरिकांच्या खर्चावर स्वतःचा फायदा करून घ्यायचा अधिकार नाही. Failure of the transaction once shown and proven in this case entitles the application petitioner to refund of stamp duty paid because the transaction failed at inception. म्हणजे व्यवहाराच्या सुरुवातीपासूनच जर तो व्यवहार फसला असेल तर त्या कारणास्तव मुद्रांक शुल्क परत मिळण्याचा शासनाला अधिकार आहे. आणि या सगळ्याच्या शेवटी मुंबई उच्च न्यायालयाने आदेश केला की यांनी जे मुद्रांक शुल्क भरलेलं होतं, जे साधारण दोन्ही प्रकरणांमध्ये मिळून 70 लाखापर्यंत होतं, त्यांच्या अर्जाच्या तारखेपासून 4% दरसाल दर शेकडा दराने 4 आठवड्यामध्ये ही रक्कम संबंधित अर्जदार आणि याचिकाकर्ता यांना परत करावी. म्हणजे यांचा अर्ज किती सालचा होता? 13 एप्रिल 2011. म्हणजे 13 एप्रिल 2011 पासून 70 लाख रुपयावर दर साल दर शेकडा 4% या दराने आज आपण आहोत 2025 मध्ये, म्हणजे 14 चौक जवळपास 56% म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त रक्कम त्याच्यात वाढवून द्यायला लागणार आहे. आता हे 70 लाख रुपये त्याचे निम्मे जरी आपण म्हटले तरी 35 लाख रुपये म्हणजे 1 कोटी 5 लाख रुपये, यातले 35 लाख रुपये हे उगीचच द्यायला लागणार आहेत. याला कारण आहे आपली सडकी व्यवस्था, आपलं सडकं प्रशासन आणि सर्वसामान्य नागरिकांना नाडायची वृत्ती. जर पहिल्याच फटक्याला हे 70 लाख रुपये देऊन टाकले असते तर हे पुढचे 35 लाख रुपये आता जे वाढीव द्यायचे ते वाचले असते. बरं, मगाशी किंवा काही व्हिडिओमध्ये मी हे अनेकदा सांगत आलेलो आहे की मुळात सरकारी पैसा अशी काही गोष्ट अस्तित्वात नाही. सरकारकडे कोणताही पैसा नाही. सरकारकडे जो पैसा आहे तो आपणच विविध करांमार्फत त्यांना दिलेला पैसा आहे. मग या सडक्या आणि नालायक प्रशासनामुळे जर आपलं 35 लाख रुपयांचं नुकसान होत असेल तर त्याला जबाबदार कोण?
आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर मुंबई उच्च न्यायालय म्हणतंय की नको इतक्या तांत्रिक बाबी आणि नको इतकी सक्रियता तुम्ही दाखवली, मग ही कोणी दाखवली यांचा तपास होऊन त्यांच्या पगारातनं, त्यांच्या निवृत्ती वेतनातनं, त्यांच्या सगळ्या लाभांमधनं हे 35 लाख रुपये रिकव्हर म्हणजे वसूल व्हायला नकोत का? किमान माझं तरी असं स्पष्ट मत आहे. बरं, हे मुद्रांक शुल्क परतावा किंवा इतर कुठल्याही परताव्याची प्रकरणं, कुठली प्रकरणं पार होतात आणि कुठली प्रकरणं अडकतात हे सगळ्यांना माहिती आहे. हे काय मला नव्याने सांगायची किंवा त्याचा वेगळा खुलासा करायची गरज नाही. त्यामुळे या सडक्या, अकार्यक्षम आणि भ्रष्ट व्यवस्थेमुळे जे लोकांच्या पैशाचं नुकसान झालेलं आहे ते या लोकांकडनंच वसूल करून घ्यावं आणि इथून पुढे न्यायालयांनी सुद्धा तसे स्पष्ट आदेश द्यावे असे किमान माझे मत आहे. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? अवश्य कळवा. धन्यवाद.